विदर्भ विज्ञान अध्यापक मंडळांतर्फे राज्य विज्ञान संस्था नागपूरच्या संचालिका हर्षलता बुराडे यांचा सत्कार करण्यात आला. राज्य विज्ञान व गणित शिक्षण संस्था नागपूर येथील नवनियुक्त संचालिका हर्षलता बुराडे यांचा विदर्भ विज्ञान अध्यापक मंडळांच्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे सत्कार करण्यात आला. प्रादेशिक विद्या प्राधिकरण, राज्य विज्ञान व गणित शिक्षण संस्था नागपूर येथील सभागृह राज्य विज्ञान व गणित शिक्षण संस्थेच्या संचालिका हर्षलता बुराडे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन विदर्भ विज्ञान अध्यापक मंडळांतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून संचालिका हर्षलता बुराडे, डॉक्टर राजकुमार अवसाडे, विज्ञान पर्यवेक्षक राजू नेब आणि विदर्भ विज्ञान अध्यापक मंडळांचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र भास्कर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर रवींद्र भास्कर यांनी केले. विदर्भ विज्ञान अध्यापक मंडळांच्या कार्याबद्दल संचालिका हर्षलता बुराडे यांनी आपले विचार मांडले.
मला तिथे काही फारसं करता येत नाही, पण बाकी मुलांसाठी जे काही करायचं आहे, तो कुठलाही विषय असू दे, मुलांच्या फायद्याचं जे काही करायचं आहे ते सगळं आपण करणार आहोत. विज्ञान आणि सोबत गणित, तुम्ही जसं म्हटलं, गणित विज्ञानासाठी काम करणारी संस्था आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातून जास्त अडचण कुठे असेल मुलांना तर गणित आणि विज्ञानामध्ये आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी काम करण्याला खूप स्कोप आहे. खरं तर जे नॅशनल अचिव्हमेंट सर्वे होतात आहे, त्यामध्ये परिसर अभ्यासाचा जो किंवा विज्ञानाचा जो रिझल्ट आहे तो पण आपला कमी आहे. याचं कारण काय आहे तर अध्याय निष्पत्तीवर आधारित प्रश्न आहे. मग अध्यापक मंडळाने जर असा एखादा उपक्रम राबवला की अध्याय निष्पत्तीवर आधारित प्रश्न कसे तयार होतात विज्ञानाचे, कुठल्या अध्याय निष्पत्ती आणि त्यावर आधारित प्रश्न कसे तयार होतात, तर येणाऱ्या नॅशनल अचिव्हमेंट सर्वेमध्ये आपण विज्ञानाचा निकाल वाढवू शकू. अशा पद्धतीने पण वेगळे म्हणजे जे शासनाचे परंपरागत उपक्रम आहे जे राबवायचेच आहे, पण त्या व्यतिरिक्त पण मुलांमध्ये क्वालिटी वाढावी, विज्ञान विषयाची आवड पण निर्माण व्हावी, यासाठी आपल्याला काही करता येणार आहे का, तर याचा विचार पण आपण सोबत करूयात, सोबत राहूयात, सोबत काम करूयात. तुम्ही आज या ठिकाणी बोलवलं, खरं तर माझा थोडासा स्वार्थ होता, मला संस्था माहिती नाही आणि त्यामुळे सगळ्यांशी ओळख पण होणार आहे आणि त्या माध्यमातून संस्थेत काय चालतं हे मला माहीत होणार आहे. आणि म्हणून मी सरांनी फोन केल्यावर म्हटले की ठीक आहे, रविवार असले तरी आपण भेटूया. त्यामुळे एक नवीन ओळख आणि नवीन सगळ्या गोष्टी माहीत व्हायला मला मदत होते आहे. तुमच्या सर्वांचे खूप आभार. तुम्ही या ठिकाणी मला बोलवून माझा सत्कार केला. असंच सोबत राहूया, सोबत काम करूया. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. नाही, मी म्हणजे आधी शिक्षिका आहे, त्यामुळे मला बसून फार बोलता येतं. मला वाटत नाही बोलल्यासारखं बसून बोलते की. खरं तर मी डाएटला प्राचार्य आहे पूर्ण वेळ आणि मॅडम रिटायर्ड झाल्या आणि नंतर यांचे थोडेफार प्रॉब्लेम झाले, त्यामुळे SCERTने तो चार्ज मला दिला आणि म्हणून मी 29 तारखेपासून संचालक राज्य विज्ञान शिक्षण संस्था आहे, म्हणजे मी दोन्ही संस्था सांभाळणार. माझ्या कामाची पद्धत म्हणजे अवसरे सर बोलले, पण मी थोडी स्वभावाने स्ट्रिक्ट आहे. जे काही नियमात असेल ते नियमातच झालं पाहिजे असा माझा एक कटाक्ष असतो की आर्थिक बाब असो किंवा प्रशासकीय बाब असो, सगळं काही नियमात झालं पाहिजे हा एक पार्ट असतो आणि प्रत्येक काम वेळेत झालं पाहिजे हाही एक कटाक्ष असतो. आणि त्यामुळे ते म्हणाले की प्रशासन यांचं हे आहे. पण मला असं वाटतं की कामाच्या वेळी काम होणं हा एक महत्त्वाचा पार्ट असतो. मग ते कशा पद्धतीने घ्यायचं वगैरे. मी संस्थेत जाते आहे 2 दिवसापासून. सर म्हणाले की पत्राची भाषा किंवा त्याचा फॉन्ट, तर ते मला जाणवतं आहे. म्हणजे माझं हे ऑफिस आणि त्या ऑफिसमध्ये मला ह्या दोन गोष्टींमध्ये फरक जाणवतो आहे. मी लवकरच ते दुरुस्त करेन सगळं. बऱ्याच गोष्टीमध्ये तिथे प्रॉब्लेम्स आहे, कालपासून ते सगळे सुरू झालेलं आहे. मला समजून घ्यायला पण थोडा कालावधी लागणार आहे, कारण माझी प्रायोरिटी नव्हती ती. म्हणजे मला प्रमोशनच्या वेळी पण विचारलं गेलं होतं की राज्य विज्ञान द्यायचं का, पण मी नाही म्हटलं, कारण मी डाएटला बरीच वर्ष काम करते आणि मला एज्युकेशनमध्ये मुलांसोबत काम करायला जास्त आवडतं, मुलांसाठी काम करायला आवडतं आणि विज्ञान माझा विषय नाही मुळात. त्यामुळे मला ते जमेल की नाही हा एक महत्त्वाचा भाग होताच. पण आज मला वाटतं की मी हे सहज करू शकते. अवसरे सर होतेच, पण तुम्ही सगळे सोबत आहात, त्यामुळे होऊ शकणार आहे. विज्ञानाच्या बाबतीत, इन्स्पायरच्या बाबतीत तुम्ही कंटिन्यू बोलता आहात. मागल्या वर्षी नॉमिनेशन कमी होत होते किंवा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.